आणि यानंतर बातमी एका थरार नाट्याची आणि हे थरार नाट्य घडलंय ते पिंपरीच्या भोसरी परिसरातल्या मोशी प्राधिकरणाच्या मैदानात. पिंपरीतील फिरोज शेख नावाचा माथेफिरू इसम आपल्या पत्नीची चाकून हत्या करणार होता. पूर्णतः भान हरवून बसलेल्या फिरोजच्या एका हातात चाकू तर दुसऱ्या हातात पत्नीची मान आणि केस होते. कुणाच्याही काळजाचा थरकाप उडवणारा हा प्रकार दिवसा ढवळ्या आणि खुल्या मैदानात सुरू होता. फिरोजच्या पत्नीची आरडाओरड ऐकून स्थानिक तिथं जमा झाले. त्यांनी फिरोजला समजावण्याचा प्रयत्न केला, मात्र तो काही केल्या ऐकायला तयार नव्हता. पोलीस येईपर्यंत स्थानिकांनी फिरोजला बोलावण्यात बोलण्यात गुंगून ठेवलं आणि ते हळूहळू फिरोजच्या दिशेनं सरकले. संधी मिळताच सर्वांनी फिरोजच्या दिशेनं धाव घेऊन त्याच्या तावडीतून पत्नीची सुटका केली. त्यानंतर फिरोजला पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं. पत्नी याच्यामध्ये जखमी झाल्याचं कळतंय. तिची प्रकृती सध्या स्थिर आहे.